मंचर नगरपंचायत निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक अकरा मधील नगरसेवक पदाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार धनेश मोरडे आणि नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सौ मोनिकाताई बाणखेले यांनी आज एकत्रितपणे प्रचाराला दमदार शुभारंभ केला. प्रचार शुभारंभाचा हा सोहळा धनेश मोरडे यांच्या मोरडेवाडी येथे पार पडला. मोरडेवाडी आणि कळमजाई मंदिर येथे विधिवत पूजा करून मोठ्या जल्लोषात नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केली. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ मोनिकाताई बाणखेले यांची उपस्थिती लक्षणीय होती. दोघांनीही एकत्रितपणे मतदारांना आवाहन केले आणि प्रभाग अकरासह संपूर्ण मंचरच्या विकासाची ग्वाही दिली. या प्रचार शुभारंभासाठी शेकडोंच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. उपस्थित जनसमुदायाच्या भव्यतेवरून या दोन्ही उमेदवारांना प्रभाग अकरा मधील जनतेचा भक्कम पाठिंबा मिळणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. यावेळी उपस्थित नागरिकांनी दोन्ही उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आश्वासन दिले. धनेश मोरडे आणि मोनिकाताई बाणखेले यांच्या एकत्रित प्रचारामुळे राष्ट्रवादी काँग्रेसने प्रभाग अकरा मध्ये आपली ताकद दाखवल्याचे दिसून येत आहे.
आज गेले सात आठ दिवस मंचर नगरपंचायतची इलेक्शनची रणधुमाळी मंचर शहरामध्ये चालू होती, परंतु प्रभाग अकरामध्ये आमचा प्रभाग हा अतिशय शांततामय अवस्थेत राहिलेला होता. परंतु कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आम्ही काही दिवस शांत होतो. आज या ठिकाणी एकवीस तारखेला सर्व उमेदवारांच्या माघारी झाल्या. यामध्ये आज आम्ही ठरवलं की आज या ठिकाणी आपल्याला प्रचाराचा शुभारंभ मातोश्री कमलजा देवीच्या कृपा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी करायचा आहे. या ठिकाणी माझ्यावर प्रेम करणारे, माझ्यावर निष्ठा ठेवणारे माझे सर्व बंधू, माता भगिनी या ठिकाणी आज माझ्यासोबत या ठिकाणी या शुभारंभाच्या वेळी उपस्थित झाले. या ठिकाणी मी या मंचरमध्ये काम करत असताना जे मान्य खासदार शिवाजी आढळराव पाटील असतील किंवा नामदार साहेब असतील, यांनी जी जबाबदारी दिली मी ती प्रामाणिकपणे पार पडली. शिवसेनेत ज्यावेळेस काम करत होतो त्यावेळेस दादांनी माझ्यावर जी जबाबदारी दिली त्यावेळेस दादांच्या माध्यमातून या मोरडेवाडीमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रोड असतील किंवा हायमतचे दिवे असतील, पाणी पुरवठ्याची स्कीम असेल मोरडेवाडीची असेल किंवा भेकेमाळीची पाणी पुरवठ्याची स्कीम असेल, या ठिकाणी जे ड्रेनेज उभं आहे बागलमाळा ते लक्ष्मी हॉटेलपर्यंत ते ड्रेनेज असेल, अशी अतिशय मोठ्या प्रमा प्रमाणात कामं त्या ठिकाणी नामदार दिलीप दिलीपरावजी वळसे पाटील असेल किंवा शिवाजी आढळराव पाटील असतील यांनी आपल्या मोरडेवाडीमध्ये केलेली आहेत. आणि त्यांनी जी मला ताकद दिली त्या ताकदीच्या जोरावर मी आपल्या समोर त्या ठिकाणी या नगरपंचायतच्या इलेक्शनसाठी नगर प्रभाग क्रमांक अकरामधून उभा आहे आणि सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना आजपासून मी भेटण्यासाठी या मतदारसंघामध्ये मी आजपासून सुरुवात करीत आहे. या ठिकाणी आपण सर्वजण मला बहुमत बहुमताने विजयी कराल अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.